नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाच्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट उद्या जाहीर होणार आहे. त्याबाबत मित्रांनो एक प्रेस नोट आलेली आहे, तुम्ही बघून घ्या. आरोग्य विभागातील गट क आणि गट ड संवर्गातील भरती परीक्षा यशस्वीरित्या संपन्न झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के ठिकाणी पदं भरण्यासाठी मित्रांनो मंजुरी मिळाली होती आणि मित्रांनो हे पदं भरण्यासाठी पुरेपूर ठिकाणी प्रयत्न केला जात होता. तर मित्रांनो व्यवस्थितपणे या ठिकाणी परीक्षा पार पडलेली आहे. जवळजवळ मित्रांनो गट क आणि गट ड संवर्गातील एकूण दहा हजार नऊशे एकोणपन्नास रिक्त पदांसाठी मित्रांनो एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्यात आली होती आणि त्यानुसार दिनांक एकतीस नोव्हेंबर, सात डिसेंबर आणि बारा डिसेंबर रोजी राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात मित्रांनो एकशे आठ परीक्षा केंद्रामध्ये तीन सत्रात मित्रांनो एकूण दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे पन्नास उमेदवारांनी मित्रांनो ही ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. लक्षात घ्या, ठीक आहे. आता विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर परीक्षा ठिकाणी व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. आता तुमची रिस्पॉन्स शीट मित्रांनो कधी येणार आहे, नंतर मित्रांनो तुम्हाला आक्षेप कधी घ्यायचा आहे, निकाल कधी लागणार आहे, संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे नवनवीन अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे की तुमची रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, तर तुम्ही ठिकाणी बघू शकता सदरील संवर्गाच्या परीक्षा सुरळीतपणे व पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस म्हणजे मित्रांनो उद्या, काय मित्रांनो उद्या पंधरा बारा दोन हजार तेवीस उद्यापासून मित्रांनो संबंधित उमेदवारांच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका व उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला तुमच्या I D टाकून तुम्हाला ठिकाणी लॉग इन करायचे आहे. तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमच्या आय डीवर मित्रांनो तुमची रिस्पॉन्स शीट ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुमची रिस्पॉन्स शीट तुम्ही बघू शकता, किती प्रश्न तुम्ही बरोबर सोडवले, किती चुकीचे आहे, तुम्हाला आन्सर की या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यावरून तुम्हाला कळून जाईल की तुमचे प्रश्न किती बरोबर आहे, किती चुकीचे आहे. आणि जर तुम्हाला काही प्रश्नावरती डाऊट असेल की हा प्रश्न माझा बरोबर आहे पण तो या ठिकाणी चुकीच दिला आहे, तर तुम्हाला लगेच आक्षेप घ्यायचा आहे. आक्षेप कधी घ्यायचा आहे? पंधरा तारखेला घ्यायचं नाही, लक्षात घ्या. पंधरापासून आक्षेप घेता येणार नाही. आक्षेप मित्रांनो अठरा बारा दोन हजार तेवीस ते वीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घ्यायचा आहे. म्हणजेच या दोन दिवसामध्ये तुम्हाला ठिकाणी आक्षेप घ्यायचा आहे. तेव्हा मित्रांनो तुमच्या ठिकाणी आक्षेपाचा ठिकाणी विचार केला जाईल आणि तुमचा आक्षेप जर बरोबर असेल तर तुम्हाला ठिकाणी गुणही वाढवून मिळतील. आणि मित्रांनो आक्षेपाचे निराकरण झाल्यानंतर तात्काळ मित्रांनो निकाल व गुणवत्ता या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो ही प्रक्रिया जलद गतीने ठिकाणी पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. लवकरात लवकर तुमचे मित्रांनो गुणवत्ता यादी जाहीर होईल आणि तुमच्या ठिकाणी निवडसुद्धा केली जाणार आहे. तर छोटीशी अपडेट होती पण महत्त्वाची होती. उद्या तुमच्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट येणार आहे. सर्वांनी रिस्पॉन्स शीट या ठिकाणी बघायची आहे. रिस्पॉन्स शीट कशी बघायची हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तुम्हाला मी डिटेलमध्ये एक व्हिडिओ देणार आहे, प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे की रिस्पॉन्स शीट कशी बघायची, कसा तुमचा देखील निकाल तुम्ही बघू शकता. संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्हाला तो व्हिडिओ हवा आहे की नाही कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत तुम्हाला नोंदवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.